आपण हे समजलं पाहिजे की इंजिनिअरिंग म्हणजे मुळात गोष्टी आपल्याला हव्या तशा घडवून आणणे, तेच इंजिनिअरिंग आहे, नाही का? या इमारतीचं इंजिनिअरिंग करणं म्हणजे काय? आपल्याला ती मनाप्रमाणे हवी आहे. आपण झाडाखाली बसू शकलो असतो, पण आपण ही इमारत बांधण्याची निवड केली कारण आपल्याला अशा ठिकाणी बसायचं होतं जी जागा आपल्यासाठी योग्य प्रकारे बनवलेली आहे.
Are suitable for us.
आपण या जागेवर एसी लावले कारण आपल्याला तापमान विशिष्ट प्रकारे हवंय. हे सर्व आपण केलंय, पण हे महत्त्वाचं नाही का की तुम्ही याला हवं तसं इंजिनियर केलेलं आहे? हो ना? बाहेर एसी आहे, आत उकळतंय, काय अर्थ आहे? मी म्हणतोय की तुमच्यावर वीज वाया जात आहे. गेल्या शंभर दीडशे वर्षात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या येण्याने आपल्याजवळ कोणत्याही पिढीने कधी कल्पना केली नसेल तेवढ्या सुखसुविधा आहेत, नाही का? हो की नाही? कोणत्याही पिढीने कधी कल्पना केली नसेल तितक्या सुखसुविधा तुमच्याकडे आहेत. आपण आत्तापर्यंतची सर्वात सुखी पिढी आहोत, शारीरिकदृष्ट्या, भौतिकदृष्ट्या. पण तुम्ही म्हणू शकता का की तुम्ही सर्वात शांत पिढी आहात? आनंदी, प्रेमळ? नाही. किंवा असं म्हणू शकता का की तुम्ही सर्वात बुद्धिमान पिढी आहात? ते म्हणणं चुकीचं ठरेल. जो कोणी दावा करतोय की तो बुद्धिमान आहे तर तो मूर्खपणा ठरतो, नाही का? कारण बुद्धिमत्तेचं महत्त्व हे आहे की ती दाखवते की तुमच्या बुद्धिमत्तेत किती कमतरता आहेत. एखादा मूर्खच असा विचार करतो की कोणत्याही कमतरता नाहीयेत. खरोखर बुद्धिमान व्यक्ती नेहमी हे पाहतो की त्याच्या बुद्धिमत्तेत किती कमतरता आहेत. तंत्रज्ञान संस्थेत असण्याचं महत्त्व हे फक्त कुठेतरी एखाद्या नोकरीसाठी पात्र ठरण्याबद्दल किंवा देशाबाहेर जाण्याचा पासपोर्ट मिळवण्याबद्दल नाहीये. तो जीवन घडवण्याचा एक मार्ग बनला पाहिजे. सध्या असलेल्या जीवनापेक्षा अधिक चांगलं जीवन घडवून आणण्याचा, कारण एक पिढी म्हणून ही आपली मूलभूत जबाबदारी आहे. कारण आपण या पृथ्वीवर फार अल्प काळासाठी आहोत. जेव्हा मागच्या पिढीने ही पृथ्वी आपल्याला दिली आहे, कोणत्याही प्रकारे दिली असेल, आपलं हे काम आहे की जेव्हा आपण ही सोडू तेव्हा जशी मिळाली त्यापेक्षा थोडी चांगली सोडून जाऊ. हे खूप महत्त्वाचं आहे.
कशा आणि कोणत्या प्रकारे चांगली तुम्ही ते ठरवू शकता. मी फक्त पर्यावरणीय दृष्ट्या चांगली म्हणत नाहीये, पण सर्व प्रकारे चांगली, जशी आपल्याला मिळाली त्यापेक्षा चांगली असली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला स्वतःचं इंजिनिअरिंग करावं लागेल अशा प्रकारे की पहा, चांगलं इंजिनिअरिंग केलेलं यंत्र म्हणजे कमीत कमी घर्षण, असं आहे की नाही? हो ना? चांगल्या प्रकारे घडवलेलं यंत्र म्हणजे काय, तर कमीत कमी घर्षण. जास्त घर्षण म्हणजे वाईट प्रकारचं इंजिनिअरिंग, हो की नाही? हाच अर्थ आहे की नाही?
So the fundamentals of yoga is this.
योगाची मूलभूत तत्व या भौतिक अस्तित्वाच्या भूमितीत आहेत. जर तुम्हाला ही मानवी यंत्रणा काय आहे याची भूमिती समजली, शरीर काय आहे, मानसिक रचना, रासायनिक प्रक्रिया, ऊर्जा रचना काय आहेत, जर तुम्हाला याची भूमिती समजली आणि वैश्विक भूमिती पाहण्यासाठी सक्षम झालात, जर या दोन गोष्टी योग्य प्रकारे जुरून आल्या तर अचानक तुमचं जीवन जादूसारखं होऊन जातं. तुमचं जीवन यापुढे एक दुःखी ओढाताण नाहीये, पण ते जादुई आहे, कारण तुम्हाला गोष्टींची योग्य भूमिती समजली आहे. कोणतीही गोष्ट जी भौमितिकदृष्ट्या परिपूर्ण आहे ती अगदी सुरळीतपणे काम करेल आणि फार दीर्घकाळ चालेल. ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही तरुणपणी स्वतःसाठी केली पाहिजे. यानं काही फरक पडत नाही की तुम्हाला जीवनात काय करायचंय. एक गोष्ट मात्र घडली पाहिजे, तुमचं शरीर आणि मेंदू तुमच्या मार्गात येऊ नयेत, त्यांनी तुमच्यासाठी काम केलं पाहिजे, हो की नाही?
Hello?
कधीच तुम्हाला जे व्हायचंय त्या मार्गात तुमचं शरीर आणि मन यांनी आडवं येऊ नये. सध्या बहुतेक लोकांसाठी ते स्वतःच एक मोठा मुद्दा आहेत. जेव्हा तुम्ही एक मुद्दा आहात तर जगातल्या मुद्द्यांना सामोरं कसं जाल? जर तुम्हाला खरोखर या जगातल्या मुद्द्यांना सामोरं जायचंय तर हा एक कधीच मुद्दा नसावा. मी मुद्दा नाहीये, मी कधीच समस्या नाहीये. जर समस्या आहे तर मी त्यावर तोडगा काढेन, पण मी कधीच समस्या नाही हे तुमच्या बाबतीत घडलं पाहिजे, नाही का? कृपया स्वतःला असं बनवा की तुम्ही कधीच समस्या नाही आहात. तुम्ही नेहमीच उत्तराचा भाग आहात, समस्येचा भाग कधीच नाही. आत्ता सध्या सध्या देशात आपण एक विशिष्ट प्रवृत्ती विकसित केली आहे. बरेच लोक प्रत्येक उत्तरासाठी एक समस्या शोधतात.
<laughs> For every solution, they have found a problem.
तर असे लोक आहेत जे समस्यांसाठी काम करताहेत, असेही लोक आहेत जे उत्तरासाठी काम करताहेत. तरुणांनी उभं राहिलं पाहिजे आणि उत्तर शोधलं पाहिजे भावी पिढ्यांसाठी आणि स्वतःचं जीवन फुलवण्यासाठी. कारण एखाद्याच्या जीवनातलं सर्वात मोठं समाधान हे आहे की तुम्ही अशा प्रकारे काम करता की स्वतःपेक्षा खूप मोठं काहीतरी करू शकताय.
हे घडलं पाहिजे. कामाचं हे सर्वोच्च समाधान आहे की तुम्ही तुमच्यापेक्षा मोठं काहीतरी करण्यास सक्षम आहात. तेव्हाच तुम्हाला कामात समाधान सापडेल. काम ही एक गोष्ट आहे, पण तुम्ही कसे आहात ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. लोक माझ्याकडे येतात. सध्या तुम्ही सगळे म्हणताय की तुमची समस्या I I T आहे, म्हणून मी तुम्हाला I Y C साठी आमंत्रित करतो.
Isha Yoga Center.
बरेच लोक माझ्याकडे येऊन म्हणतात, हे इथून बाहेर पडलेले लोक आहेत.
Sadhguru, this
सद्गुरू, माझी सासू ती एका वेगळ्याच बरं का जगातली आहे. मला कळत नाहीये की या व्यक्तीसोबत कसं राहावं. आणि माझा नवरा शेवटी तिचाच मुलगा आहे. माझी बायको अशक्य. माझा बॉस माणूसच नाहीये. हे असंच चालू राहतं. मग मी त्यांना सांगतो, पहा, काळजी करू नका. तुमचा नवरा, बायको, सासू, बॉस कोणीही इथं येणार नाही. तुम्ही सुरक्षित आहात. I I T सारखं I Y C सुद्धा चांगलं संरक्षित आहे. कोणीच इथं येणार नाही. फक्त तुम्ही या आणि राहा. मी तुम्हाला राहायला चांगली जागा देईन. जेवण चांगलंय. तुम्हाला काहीच करायचं नाहीये. फक्त आनंदी राहा, एवढंच. या छळ करणाऱ्यांपैकी कोणी नाहीये. फक्त आनंदी राहा. चोवीस तास त्यांना एका खोलीत सोडा. तुम्ही पाहाल की कित्येक प्रकारे ते स्वतःला अस्वस्थ करतात. जेव्हा तुम्ही एकटे आहात आणि जर दुःखी आहात तर स्पष्टपणे तुम्ही वाईट सहवासात आहात, नाही का? तर सर्व तरुणांनी स्वतःसाठी हे केलं पाहिजे. किमान तीन दिवस, एक आठवडा मी तुम्हाला वातावरण देईन, नाहीतर तुम्ही हिमालयात जाऊ शकता. पण तिथं अन्न वगैरे नाहीये, तुम्हाला ते शोधावं लागेल. मी तुम्हाला अन्न सर्व काही देईन. फक्त या, थोडा वेळ घालवा, कोणत्याही हेतूशिवाय, फक्त असंच. जर तुम्ही तीन दिवस एकटे बसलात, टीव्ही नाही, पुस्तक नाही, मेसेजिंग नाही, फक्त स्वतःसोबत, पाहूया काय होतंय. तुम्हाला माहिती हवं की तुमचं स्वरूप काय आहे. तुम्ही स्वतःला वाचवत राहू नये, नाहीतर एक दिवस कशाचा तरी स्फोट होईल. तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्ही किती वेडेपणा सहन करताय. जेव्हा मी वेडेपणा म्हणतो, जर तुमचं मन तुमच्या नियंत्रणाबाहेर आहे तर त्याला वेडेपणा म्हणावा का?
in definition? Hello?
जर तुमचं मन तुमच्याकडून सूचना घेत नसेल, ते नियंत्रणाबाहेर आहे, तर त्याला वेडेपणा म्हणतात का? फक्त प्रयत्न करा. आज या कार्यक्रमानंतर फक्त तुमच्या खोलीत जाऊन शांतपणे बसा. फक्त पहा की तुमचं मन काय काय करतंय.
तुम्ही ठरवा, कुणाला सांगू नका. तुम्ही ठरवा की वेडेपणाच्या कोणत्या पातळीतून जात आहात. हे घेऊन जर तुम्ही जगात प्रवेश करताय तर काय निर्माण कराल? तुम्ही फक्त तेच निर्माण कराल जे तुम्ही आहात. तुम्ही जे आहात त्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. तुम्ही जे आहात तेच सभोवतालच्या जगात घडेल. या जगात पाऊल ठेवण्यापूर्वी हे महत्त्वाचं नाहीये का की किमान तुम्ही इतके सुसज्ज आहात की तुम्ही एक समस्या नाही. जर तुम्ही एखाद्या समस्येला भेटून लग्न केलं तर आपण पाहू, पण तुम्ही समस्या नाही आहात. एक तरुण म्हणून तुम्ही स्वतःसाठी हे घडवून आणू शकता का की तुम्ही कधीच समस्या नाही आहात?
Hmm?
तुमच्या जीवनातला मुद्दा तुम्ही नाही आहात. इतर मुद्दे जर ते आले तर आपण क्षमतेनुसार त्यावर तोडगा काढू, पण हा एक मुद्दा नसावा, नाही का? हे सहज करता येऊ शकतं. अगदी सोप्या पद्धती आहेत. जर तुम्ही दिवसातून वीस तीस मिनिटे गुंतवणूक केली तर या शक्यता स्वतःच्या जीवनात आणू शकता. हे फक्त इतकंच आहे की त्यासाठी एक ठराविक दिशा लागते, कारण जीवन सतत बाहेरच्या दिशेने आहे. आतल्या दिशेने वळण्यासाठी एक विशिष्ट मदत आणि परिस्थिती निर्माण करावी लागते हे घडवून आणण्यासाठी. आम्ही तुमच्यासोबत ते करण्यास खूप इच्छुक आहोत. ही माझी इच्छा आणि माझा आशीर्वाद आहे की हे या देशाच्या प्रत्येक तरुणासोबत घडलं पाहिजे, कारण भारत भारतीय लोकांनी अफाट दुःख सहन केलंय. मला माहीत नाही की तुम्हाला किती प्रमाणात माहीत आहे. तुमच्यापैकी अनेक चांगल्या कुटुंबातून आहेत. मी ग्रामीण समाजातून फिरलो आहे. माझ्या बरं का तरुणपणापासूनच माझ्यावर विश्वास ठेवा, ते चांगलं नाहीये. ते फक्त चांगलं नाहीये. तिथं काही स्वप्नवत परिस्थिती नाहीये. ती अतिशय वाईट आहे.
It's very bad.
जगाच्या बहुतेक भागांमध्ये आपण जिथं आहोत ते म्हणतात की ती चांगली राज्य आहे. चांगली राज्य तशी आहेत.
I know the Bimarus, how they are.
आपण अशा प्रकारे जगू शकत नाही. आपण आपली माणुसकी झाकून सर्व काही ठीक आहे असं समजत राहू शकत नाही. आता वेळ आली आहे की आपल्याकडे जिवंत माणुसकी आहे. आपलं हृदय सर्वांसाठी धडधडतंय, सर्वांसाठी पाझरतंय आणि आपण शक्य तेवढं चांगलं करू. आपल्या आयुष्यात आपण जे करू शकत नाही ते केलं नाही तर काही समस्या नाहीये, पण आपण जे करू शकतो ते नाही केलं तर आपण एक अनर्थ जीवन आहोत, नाही का? ही माझी इच्छा आणि माझा आशीर्वाद आहे की तुम्ही असा अनर्थ ठरू नये.